जर समजा आपण महाराष्ट्र MBBS कॉलेजचा जर विचार केला तर फीजच्या व्यतिरिक्त वेगवेगळ्या फीज कॉलेजवाले सांगतात आणि सोबतच वेगवेगळ्या प्रकारचे डिपॉझिट सुद्धा आपल्याला वेळेवर पे करावे लागतात. तर याची माहिती जर आपल्याला अगोदर नसेल आणि आपण जर असे कॉलेज चॉईस फिलिंगमध्ये ठेवले, असे म्हणल्यापेक्षा जवळपास समजा जे semi government M B B S college आहेत तर या सर्व कॉलेजमध्ये या ज्या फीज आहेत तर ह्या पे कराव्याच लागतात. आणि म्हणूनच आपण आपल्या व्हिडिओला जे थंबनेल लावलेलं आहे तर त्यामध्ये MBBS साठी जे शिल्लकचे पैसे लागतात तर त्याची तयारी आपली आतापासून असायला पाहिजे. तर यासाठी हा एक छोटासा व्हिडिओ बघा. जर समजा आपण महाराष्ट्रामधील MBBS कॉलेजचा जर का विचार केला तर सुरुवातीला तर महत्त्वाच्या ज्या दोन फीज आहेत की ज्यामध्ये सुरुवातीला ट्युशन फी येते. ट्युशन फी हा असा एक विषय आहे की ज्यामध्ये जर तुम्ही कॅटेगरीमध्ये असाल तर तुम्हाला स्कॉलरशिप मिळते. जर तुम्ही कॅटेगरीचा बेनिफिट जर समजा तुमचं V J N T O B C मध्ये असाल, तुमचं उत्पन्न आठ लाखाच्या आत असेल तर तुम्हाला बेनिफिट मिळतं. S C S T G limit आहे तर ती लिमिट नाही इन्कमची, तर त्यामुळे तुम्हाला ते बेनिफिट मिळतं. बरेच अशा फीज आहेत, बरेच असे डिपॉझिट आहेत की ज्यामध्ये कुठल्याही प्रकारची स्कॉलरशिप मित्रांनो मिळत नसते. तर त्यामुळे ह्या ज्या फीज आहेत तर ह्या पूर्णच्या पूर्ण तुम्हाला पे कराव्या लागतील, तुम्ही कोणत्याही कॅटेगरीमध्ये असाल तरी सुद्धा. म्हणजे ओपनवाल्यांना तर द्यावं लागणारच, पण सोबतच कॅटेगरीवाल्यांना सुद्धा द्यावाच लागणार. तर बघूया सुरुवातीला तर आपण एका कॉलेजचं जे उदाहरण आहे तर ते स्क्रीनवर घेऊ, म्हणजे असे एक दोन तीन कॉलेज आपण बघूया आणि यानुसार आपल्याला एक आयडिया येऊन जाईल की आपली तयारी नेमकी किती असायला पाहिजे. बघा सुरुवातीला जे स्क्रीनवर मी कॉलेज लावतोय तर स्क्रीनवर दिसतंय तुम्हाला परभणीचं मेडिकल कॉलेज. आता परभणी मेडिकल कॉलेजमध्ये जर तुम्ही बघायला गेलात तर वरती एक नंबरला ट्युशन फी, आता ग्रुप ए मध्ये जी ट्युशन फी दिलेली आहे तर ओपनसाठी आठ लाख रुपये आहे, V J N T S B C यांच्यासाठी आठ लाख रुपये आहे, पण यामध्ये स्कॉलरशिप मिळते. ठीक आहे. यानंतर E B C E W S आठ लाख आहे, म्हणजे सर्वांसाठी जवळपास ट्युशन फी जी आहे तर ती आठ लाख रुपये दिलेली दिसते आपल्याला. पण या आठ लाखाच्या व्यतिरिक्त अजून जे चार्जेस आहेत तर ते चार्जेस म्हणजे फीज ज्या आहेत की ज्या आपल्याला माहिती असल्या पाहिजे, आपल्याला हे चार्जेस म्हणता येणार नाहीत. तर ह्या वेगवेगळ्या प्रकारच्या फीज आहेत की ज्या आपल्याला पे करायच्या आहेत, तर या नेमक्या कोणत्या, तर बघा admission fee, library fee, laboratory deposit, हे डिपॉझिट आलं. आता हे सगळं स्क्रीनवर तुम्हाला दाखवतोय परभणीच्या कॉलेजचं. बघा सुरुवातीला तर ग्रुप बी मध्ये ऍडमिशन फी ही सर्वांसाठी पाच पाच हजार रुपये आणि बघा परभणीच्या कॉलेजमध्ये पाच हजार रुपये ऍडमिशन फी आहे, म्हणून इतर कॉलेजमध्ये पाचच हजार राहील किंवा त्यापेक्षा कमी राहील हा विषय होऊ शकतो. एखाद्या कॉलेजमध्ये ही फी अडीच हजार रुपये असू शकते, एखाद्या कॉलेजमध्ये जास्त पण घेऊ शकतात. तर त्यामुळं हे फक्त एक परभणीचं सुरुवातीचं उदाहरण, अजून सुद्धा एखादं कॉलेज आपण बघूया. आता ऍडमिशन फी सर्व कॅटेगरी सारखी तुम्हाला सारखी आलेली दिसते. आता नंतर लायब्ररी फी, लायब्ररी फीचा जर आपण विचार केला तर पन्नास हजार रुपये ओपनसाठी आणि इतर सर्वांसाठी पन्नास हजार रुपये दिसते. आता यानंतर लायब्ररी डिपॉझिट रिफंडेबल पंच्याहत्तर हजार रुपये, तर या ठिकाणी हा विषय महत्वाचा.
जर समजा आपण M B B S कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतोय तर जवळपास कॉलेजमध्ये लायब्ररी फी वेगळी घेतली जाते आणि लायब्ररी डिपॉझिट जे आहे तर ते सुद्धा पे करावं लागतं. आता हे रिफंडेबल असतं, रिफंडेबल कोर्स कंप्लीट झाल्याच्या नंतर हे तुम्हाला परत मिळेल, पण सुरुवातीला तर मित्रांनो तुमच्याजवळ ही रक्कम असायलाच पाहिजे. आता यानंतर पुढचा जो विषय येतो तर तो आहे लॅबोरेटरी फी, लॅबोरेटरी फी आणि त्यानंतर आहे लॅबोरेटरी डिपॉझिट. बघा आता लॅबोरेटरी फी वेगळी आणि लॅबोरेटरी डिपॉझिट पुन्हा वेगळं, म्हणजे लायब्ररीचं वेगळं पे करावंच लागेल, लॅबोरेटरीचं परत वेगळं पे करावंच लागेल. आता या सर्वांमध्ये एक परत एक पॉईंट आहे, त्यामध्ये बघा की यामध्ये युनिव्हर्सिटी फी आहे, इन्शुरन्स आहे आणि ॲल्युमिनी फी सुद्धा आहे, स्टुडंट वेलफेअर फंड सुद्धा आहे, हेल्थ चेकअप सुद्धा दिलेलं दिसतं. तर हे सगळं आपल्याला या परभणीच्या कॉलेजमध्ये पे करावं लागतं. आणि यासोबतच जर समजा आपण एखाद्या कॉलेजमध्ये ॲडमिशन करतोय तर महत्त्वाचं असतं की हॉस्टेल आणि मेस. कोणत्याही कॉलेजमध्ये जरी तुम्ही ॲडमिशन कराल तरी सुद्धा, म्हणजे सेमी गव्हर्नमेंट M B B S कॉलेजमध्ये तरी सुद्धा तुम्हाला हॉस्टेलचं फीज पर ॲनम वेगळी पे करावी लागेल आणि हॉस्टेलचं डिपॉझिट जे आहे तर ते सुद्धा द्यावं लागेल. तर हे तुम्ही आतापासून थोडं प्लॅन करून ठेवावं, कारण आपल्याला हॉस्टेलचं डिपॉझिट सुद्धा द्यावं लागतं. तर ही माहिती आपल्याला असावी. ओके, आता यानंतर हे जे परभणीचं कॉलेज आहे या परभणीच्या कॉलेज व्यतिरिक्त आता एक कॉलेज परत आपण स्क्रीनवर घेऊया की जे आहे काशीबाई नवले मेडिकल कॉलेज. ओके, आता काशीबाई नवले मेडिकल कॉलेज जे आहे तर या कॉलेजमध्ये जर आपण समजा ट्युशन फी आणि डेव्हलपमेंट फी ओपन कॅटेगरीचा विचार जर केला तर एकत्रित टोटल जी आहे तर ती बनते चौदा लाख बावीस हजार पाचशे. ओके, ओबीसी साठी आठ लाख चार हजार बावीस रुपये, नंतर ईडब्ल्यू एस साठी सात लाख अकरा हजार दोनशे पन्नास, एस सी एस टी साठी झिरो, नंतर व्हीजेएनटी साठी एक लाख पंच्याऐंशी हजार पाचशे चौवेचाळीस आणि ऑदर म्हणजे तो एन आर I Kota, त्याचं डिस्कस आपण या व्हिडिओमध्ये करणार नाही, ते डिस्कस. बघा आता यानंतर लायब्ररी डिपॉझिट वेगळं पे करावं लागेल, लॅबोरेटरी डिपॉझिट द्यावं लागेल, युनिव्हर्सिटी फी सुद्धा द्यावी लागेल. तर हे सगळं आपल्याला माहिती असायला पाहिजे मित्रांनो, तेव्हाच आपण आतापासून आपली तयारी ठेवू शकतो. आता जर समजा तुम्ही तयारीत असाल आतापासून आणि तुम्हाला जर काउन्सिलिंग प्रक्रियेमध्ये जर भाग घ्यायचा असेल तर आता jijau academy चं paid counseling आम्ही सुरू केलेलं आहे. डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओची लिंक देतोय की आम्ही नेमकं पेड काउन्सिलिंग कोणत्या पद्धतीने करतो. जर तुम्हाला करायचं असेल तर नक्की तो व्हिडिओ बघून घ्या, कारण आमचे रजिस्ट्रेशन खूप लवकर क्लोज होतात. बघा आता आपण एक वेगळ्या कॉलेजचं उदाहरण घेऊया परत, ए सी पी एम धुळ्याचं कॉलेज. आता धुळ्याच्या कॉलेजमध्ये जर आपण बघायला गेलो तर यामध्ये ओपनसाठी सुरुवातीला पूर्ण आपल्याला एक रो दिलेला दिसतो ओपनचा, म्हणजे हे जे सगळा टेबल दिलेला आहे तर यामध्ये आपण सुरुवातीला ओपन बघूया. ओपनच्या विद्यार्थ्यांसाठी आठ लाख अठ्ठावीस हजार, यानंतर पर इयर हॉस्टेल फी आणि मेस फी एक लाख आणि त्रेसष्ट हजार, यानंतर जिमखाना दहा हजार रुपये, यानंतर काही डिपॉझिट आहेत की त्यामध्ये लायब्ररी डिपॉझिट पंचवीस हजार रुपये, लॅबोरेटरी डिपॉझिट वीस हजार रुपये, कॉशन मनी एक लाख रुपये, हॉस्टेल डिपॉझिट पंच्याहत्तर हजार रुपये. तर हे सगळे जे समजा पैसे आहेत याचं नियोजन आपलं तर आपल्याला करावंच लागणार आहे. तर त्यामुळं या सर्वांचं नियोजन आतापासून आपलं असावं, थोडंसं फायनान्शियल प्लॅनिंग आतापासून आपल्या पालकांनी करून ठेवावं. तर यासाठी हा एक छोटासा व्हिडिओ ब-, बनवला होता. नक्कीच जर समजा इन्फॉर्मेशन तुम्हाला आवडली असेल तर लाईकवर क्लिक करा आणि जर समजा तुम्ही काउन्सिलिंग प्रक्रियेमध्ये असाल तरच jijau academy या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ओके, आज आपण थांबूया. बाय.